तुम्हाला या ठिकाणी पंचवीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. त्याच नंतर तुम्ही यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांचे कलेक्शन मिळत असतात. म्हणजे जर तुमच्या एरियात प्रिंटेड साडी चालत असेल तर या ठिकाणातून प्रिंटेड साडी घेऊन जाऊ शकता. जर तुमच्या एरियामध्ये अशा सिल्क साड्या चालत असतील तर सिल्क साड्या सुद्धा मिळतात, ते पण होलसेलमध्ये. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी वेगळं कलेक्शन आणलंय, कारण की महिलांना वेगळंच काहीतरी हवं असतं आणि युनिक पॅटर्न हवं असतं, ते पण स्वस्तात. तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. तर कसं असतं ना, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक व्हरायटी मिळत असते एकदम स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. त्याच प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सिल्क साड्यांचं कलेक्शन घेऊन आली आहे, ते म्हणजे ऑर्गेन्झामध्ये. बघा खूप सुंदर आहे आणि याच्यावर जे आहे ना काम केलेलं प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी फिनिशिंग सोबत मिळणार आहे. शोरूम साठी जर आपल्याला कलेक्शन हवं असेल तर तुम्हाला एका ब्रँड सोबत जुडून जे शोरूमचे कलेक्शन आहे ते तुम्हाला या ठिकाणातून परचेसिंग करायचं आहे. हे बघा खूप सुंदर प्लेन आहे साडी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण लेस मध्ये जे आहे पूर्ण या पद्धतीने तुम्हाला स्टोन वर्कचं काम मिळणार आहे हेवी लटकन सोबत. असे कलेक्शन बऱ्याच महिलांना आवडतात आणि महिलांना कसं असतं ना, फक्त सिंपल आणि सोबर हवे, जास्त म्हणजे की त्याच्यावर डिझाईन्स नको, पॅटर्न्स नको. तर तुम्ही असे कलेक्शन या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. वाटतंय तुम्हाला ऑनलाईन परचेसिंग करू शकतो का? बिलकुल तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेसिंग करू शकता. या ठिकाणी व्हिडिओ कॉलची तुम्हाला जी आहे फॅसिलिटी सुविधा या ठिकाणी मिळत असते. व्हिडिओ कॉलने आपण घरी बसल्या सर्व कलेक्शन मागू शकतो. त्याच्यातलाच आपण दुसरा कलर बघणार आहोत. हा असणार आहे खूप सुंदर डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये. याच्यावर तुम्हाला जे आहे स्टोन वर्कचं काम मिळणार आहे प्रॉपर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला एका छताखाली मिळते. हे पहा या पद्धतीने तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये सेट असणार आहे आणि या सारखं तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये कॅटलॉग मिळत असतो. कॅटलॉग तुम्ही बघू शकता प्रॉपर जशी साडी असणार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे. तुम्हाला वाटतंय की हे साडीचं कलेक्शन आम्हाला मागवायचंय तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. या ठिकाणी आल्यानंतर जर तुम्ही आले ना तर खूपच बेस्ट आहे. व्हिडिओ कॉलमध्ये एवढं लक्षात नाहीये तर तुम्ही जे आहे या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर बघा आणि सर्व कलेक्शन फील करा आणि मग तुम्ही तुमच्या एरियात जे चालत असेल ते तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. चला आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. त्याच्यामध्ये कट बॉर्डर आपण प्रिंटेड मध्येच बघत असतो. कट बॉर्डर या पद्धतीने तुम्हाला सिल्क मध्ये सुद्धा मिळणार आहे. आणि सिल्क म्हटलं की सर्व महिलांना खूपच शंका येते की वेअर केल्यानंतर ते एकदम असं फुलून जाईल, फुगून जाईल आणि मग एकदम अनकम्फर्टेबल फील होईल, पण त्यातला बिलकुल पण भाग नसणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सिल्क साड्या एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता या ठिकाणी तुम्हाला जे आहे कॉन्ट्रास्ट मध्ये फ्लावर प्रिंट मिळणार आहे आणि ऑल ओव्हर तुम्हाला रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी मिळणार आहे. याचे कलर्स पण आपण बघणार आहोत. या पद्धतीने तुम्हाला खूप सुंदर साडी, त्याच्यामध्ये तुम्हाला कट बॉर्डरचं लेस मिळणार आहे. प्रिंटेड मध्ये आपण बघत असतो पण तुम्हाला या ठिकाणी सिल्क साडी सुद्धा कट बॉर्डर मध्ये मिळून जाणार आहे. असेच तुम्ही वेगवेगळे कलेक्शन ठेवा, वेगवेगळे पॅटर्न्स ठेवा. सर्वात आधी आपण याचं कॅटलॉग बघूया की लुक वाईज तुम्हाला कसं मिळणार आहे आणि दिसायला कसं असणार आहे ही साडीचं कलेक्शन. जसं तुम्ही हे बघा कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला टोटल जे आहे ब्लाऊज पीस या ठिकाणी व्हरायटीज मिळणार आहे. आणि कसं असतं ना, आपल्या रिटेलचं जर शॉप असलं तर त्या ठिकाणी आपल्याला साड्या सर्व ओपन करून दाखवावं लागतात. पण जर कस्टमरला तुम्ही असे हे जे आहे ना बघा, हे कॅटलॉग तुम्ही कस्टमरांना दाखवा की कस्टमरांना लवकर लुक वाईज लक्षात येणार आहे की प्रॉपर साडी कशी लुक देणार आहे आपल्या, आपण जेव्हा वेअर करू त्या पद्धतीने. तर आपण याचा दुसरा पण एक कलर बघूया. हा असणार आहे हिरवा कलर आणि त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर फ्लावर प्रिंट याच्यामध्ये दिले गेलं आहे. जर तुम्ही घरगुती महिला असाल, तुम्हाला वाटतंय की व्यवसाय स्टार्ट करावा, तर तुम्ही स्पेसिफिक सिल्क साड्यांचं कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय या ठिकाणातून घेऊन आपला छोटा इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता. याच्यामध्ये अजून तिसरा कलर असणार आहे पिवळा आहे, बघू शकता खूप सुंदर. हळदीसाठी सुद्धा तुम्ही कलेक्शन या ठिकाणातून परचेसिंग करू शकता. बस्त्याचं कलेक्शन सुद्धा इथे परचेसिंग होतं, पण एवढं आहे की आपल्याला जे आहे कलेक्शन सेट वाईज घ्यायचे. जसं तुम्ही बघू शकता कलर खूप सुंदर असणार आहे, म्हणजे की दोन ते तीन दिवसात सेल होतील, लगेच विकले जाणारे कलर आहे, डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे. जर तुमची डिमांड असेल की आम्हाला कॅटलॉग पीस हवंय किंवा लूज पॅकिंग हवंय तरी तुम्ही इथं आल्यानंतर तुमची डिमांड पूर्ण करू शकता. नक्कीच आजचं जे दोन कलेक्शन दाखवले कलर वाईज डिझाईन वाईज खूपच सुंदर होते, तसाच व्हिडिओ पण छान होतात. मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.